आप देख देखरे केवन्यू महाराष्ट्र जिंतूर जिन्तु। जिंतूर शिवसेनाचे तालुका प्रमुख ऍडव्होकेट सुनील शिवाजीराव बुधवंत यांनी त्यांच्या ते कार्यालयात दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पत्रकार परिषद घेत जिंतूर शिवसेना तालुका प्रमुख पदाचा राजीनामा दिला पत्रकार परिषदेत त्यांनी सांगितले की जिंतूर तालुक्यात पक्षवाडीसाठी गावोगावी खेडोपाडी तांडावस्थित भूत बांधणी पासून ते शाखा स्थापन करेपर्यंत भरपूर कार्य करून पक्षबांधणी केली परंतु एकाही पदाधिकाऱ्याला तालुक्यात रस्ते नाल्या सभामंडप वीज आरोग्य उद्योग इत्यादी जनसुविधेचे कार्य करण्यासाठी विकास निधी प्राप्त झाला नाही तसेच या तालुक्यातील वेगवेगळ्या समित्यांवर एकाही शिवसैनिकांची नियुक्ती करण्यात आली नाही या सर्व बाबींच्या निषेधार्थ त्यांनी तालुका प्रमुख पदाचा राजीनामा देत असल्याचे सांगितले व पक्षाचे सचिव श्री संजय मोरे यांना राजीनाम्याचे पत्र पाठवले केवळ येऊन महाराष्ट्र के साथ जिंकून सर्वांना नमस्कार आता आपल्या सर्वांना परिचित आहेच की मी ॲडव्होकेट सुनील शिवाजीराव बुधवन जिंतूर शिवसेना तालुका प्रमुख या नात्याने मार्च दोन हजार तेवीसपासून जवळपास दीड वर्ष पक्षासाठी मी जिंतूर तालुक्यात तन मन झोकून काम करत आहे मी जवळपास जे काही आमच्या जिंतूर तालुक्यातील दहा सर्कल आहेत ते दहाला दहा सर्कल प्रमुख आमचे नियुक्त केलेले आहेत त्यासोबतच पंचायत समितीसाठी जे आमचे गण असतात तेवीस गणप्रमुखसुद्धा नियुक्त केलेली आहेत आमच्या गावोगावी शाखा आहेत शहरात असतील खेडोपाड्यात असतील तांडेवस्तीत असतील प्रत्येक ठिकाणी ही शाखा स्थापन करण्याचा प्रयत्न केला आहे त्या दीड वर्षात जी शिवसेना जिंतूर तालुक्यात नव्हती त्या तालुक्यात आम्ही इथं रुजवली फुलवली आणि जिंतूर तालुक्यात जवळपास प्रत्येक गावात एक शिवसैनिक घडवण्याचा प्रयत्न केला परंतु दी या दीड वर्षामध्ये आमच्याच पक्षाचं सरकार आहे महायुतीचं सरकार आहे इतरच्या ज्या विद्यमान आमदार आहेत ते सुद्धा महायुतीतल्याच आहेत परंतु अशा परिस्थिती असताना सुद्धा की जे सामान्य शिवसैनिक आहेत जे आमचे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत त्यांना त्यांच्या गावामध्ये म्हणा किंवा तालुक्यातील कुठल्याही गावामध्ये म्हणा काम करण्यासाठी रस्ते असतात नाल्या असतात विजेचे खांब असतात डीपी असतात त्याचसोबत सभामंडप असतात इत्यादी जे काही आरोग्य असतात काही काही शाळेचं बांधकाम काल मी पुंगळ्या इथे गेलो होतो तर पुंगळ्याच्या भिंतीचं बांधकाम पडलंय पुंगळ्याचं तर अशी काही परिस्थिती आहे प्रत्येक ठिकाणी तर अशा परिस्थितीमध्ये शाळेला बांधकामासाठी निधी नाही आरोग्य क्षेत्रात पाहिलं तर दवाखान्यांचे हाल आहेत तेलदरीला गेलो होतो तिथला दवाखाना गळतो तर अशी परिस्थिती असताना आमच्या कार्यकर्त्यांनी म्हटले की ते विकास निधी आमच्या कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना शिवसैनिकांना द्या जेणेकरून आपली जी प्रशासकीय यंत्रणा आहे ती मजबूत होईल परंतु पक्षाने एकाही शिवसैनिकाला किंवा एकाही पदाधिकाऱ्याला इथे विकास निधी दिलेला नाहीये तसेच सर्वात महत्वाचा मुद्दा जे काही विभागीय स्तरावरच्या किंवा तालुका स्तरावरच्या समिती असतात उदाहरणार्थ संजय गांधी निराधार समिती असेल त्यानंतर लाडकी बहीण योजनेसाठी अंमलबजावणीसाठीची समिती आहे त्याच्यानंतर जर का आपण पाहिलं तर अनुसूचित जाती जमाती यांच्या संरक्षणासाठीची समिती असते तर एकाही समितीवर आमच्या एकाही पदाधिकाऱ्याची नियुक्ती करण्यात आलेली तर या सर्व बाबी आम्ही वेळोवेळी पक्षामार्फत वरती संबंधित आमच्या उच्चस्तरीय समितीला कळवण्याचा संपर्क प्र सुद्धा प्रयत्न केला परंतु कोणतीही दाद मिळून येत नाही आहे याच्या या निषेधार्थ मी माझ्या तालुका प्रमुख पदाचा आज तुमच्या सर्वांच्या साक्षीने इथे राजीनामा देत आहे ते पत्र मी आमचे शिवसेनेचे जे मुख्य सचिव आहेत श्री संजयजी मोरे साहेब त्यांना मी आता लगेच तुमच्या समोरच पाठवून देत आहे आम्हाला विरोध कोणाचाही नाही परंतु विकास निधीसाठी किंवा पदासाठी संबंधित यंत्रणेने काम करायला हवा उदाहरण तिथे आता माहितीच आहे सर्व काही सरकार <laughs> सध्या नाही विरोध आम्हाला इथे कोणाचा नाही विरोध नाही फक्त लक्ष वगैरे जर का पाहिलं तुम्ही तर लक्ष द्यायला हवं होतं तेवढं लक्ष मात्र इथे मिळत नाहीये हाच एक आमचा निषेधासाठीचा सध्या तरी मी माझ्या पदाचा राजीनामा दिलेला आहे आता मी यापुढे शिवसेनेच्या तालुका प्रमुख पदावरती नसेल परंतु माझं जे सामाजिक काम आहे तर तुमच्या सर्वांना माहिती मी एक जिंतूर चॅरिटेबल ट्रस्टचा अध्यक्ष आहे आमचं एक वाचनालय ते वाचनालयाचं वाचना सुद्धा मी अध्यक्ष आहे तर या वाचन चळवळ रुजू आम्ही त्यानंतर मी इथे झाडं लावण्यासाठी सुद्धा खूप काम केलेलं आहे तर आम्ही जे झाडं लावण्याचे कामं असतील इव्हन आरोग्य क्षेत्रात पण मी मग असं काम, काम करत आहे एक सामाजिक क्षेत्रामध्ये उद्योगधंदे यावेत म्हणून सुद्धा मी काम करत आहे जिंतू चॅरिटेबल ट्रस्ट मार्फत आम्ही खूप सारे प्रोग्राम्ससुद्धा घेत असतो जसं की एक निबंध स्पर्धा घेतली वक्तृत्व स्पर्धा घेतली तसेच आम्ही रत्न पुरस्कार देत असतो तर ही जी काही सामाजिक कार्य आहे ती सामाजिक कार्य माझी मी चळवळी पुढे यामध्ये यापुढे राबवत राहील